मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच आहे की आमच्या लिंबाच्या झाडाला भरपूर अशी लिंब लागलेली आहेत आणि त्याची छान एक रेसिपीसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केली आहे. ती सर्वांना खूप जास्त आवडलीसुद्धा. आज परत एकदा ही वर्षभर टिकणारी दुसरी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. तर त्यासाठी काय करायचं, पिकलेली पातळ साल असलेली लिंब स्वच्छ धुवून कोरडी करून अशा फोडी तयार करून घ्यायच्या. शक्य होतील तेवढ्या बिया काढून टाकायच्या. त्यानंतर एक घट्ट झाकणाचं भांडं घ्यायचं, सर्व फोडी त्यामध्ये भरायच्या, झाकण घट्ट लावायचं, कुकरमध्ये ठेवून मीडियम गॅसवरती 5 ते 6 शिट्ट्या करून घ्यायच्या. कुकर गार झाल्यानंतर झाकण काढायचं, फोडी व्यवस्थित शिजल्या जातात. त्यानंतर एका पॅनमध्ये पाऊण वाटी साखर टाकायची. लिंबाला जे सुटलेलं पाणी असताना तेच पाणी टाकायचं आणि साखर वितळेपर्यंत परतून घ्यायचं. साखर वितळली की चवीनुसार मीठ, काळं मीठ, भाजलेली जिऱ्याची पूड टाकून मिक्स करून घ्यायचं. परत लाल तिखट आणि बॅडगी मिरची पावडर टाकून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर शिजवलेल्या फोडी टाकायच्या आणि 5 ते 6 मिनिट मीडियम गॅसवरती शिजवून घ्यायचं. खूप जास्त घट्टसुद्धा करायचं नाही. 5 ते 6 मिनिटांमध्ये लिंबाचा आंबट गोड लोणचं तयार. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक.